हं.
मित्रांनो, जय शिवराय. आणि बक्या महाराष्ट्राचं बैलगाडा शर्यतीतलं मोठं नाव आणि देव मानला जाणारा बकासूर आणि वादळ यांची गाडी गटपास झाली, सेमी पास झाली आणि फायनलसाठी सज्ज आहे. आपल्यासोबत मामा आहे आणि विशेष म्हणजे मामा प्रथम आपल्या चॅनलवरती आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल मामा, बऱ्याच दिवसांची म्हणजे बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती अं, तुमच्या मुलाखतीची आणि योगायोग असा जुळून आला की अपराजित जोडी वादळ आणि बकासूर. म्हणजे मी अगोदरच वादळची मुलाखत घेतली तर पाच वेळेस सलग गाडी पळाली वादळ आणि बकासूरची आणि पाचही वेळेस गुलालात राहिली. काय सांगाल?
नाही, वाद हा घरचाच बैल आहे आमचा.
हां.
आता लय दिवस झाले गाडी नव्हती पाहिली.
हम्म, हम्म.
काही लोकांना वाटलं आमचं आणि त्यांचा गैरसमज आहे, पण आमचं आणि त्यांचं काही गैरसमज नाही, आमचं घरातला संबंध आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं. अं, कसं नियोजन लागलं मामा?
आणि नियोजन याचं एक दिवसापूर्वीच आधी लागलं, कारण तर मला बी पायरा नव्हता.
हम्म.
मी मी दुसरीकडे पाहणार होतो, पण ते आमचं एकवीस तारखेचं बनवडीचं मैदान कॅन्सल झालं.
हम्म.
त्याच्यामुळे सहज यांना फोन केला ही गाडी पळवायची का, कारण त्यांचं लय फोन यायचं मला की मामा एकदा तरी बैल द्या, लोकांना काय गैरसमज झाला आहे.
हम्म, हम्म.
पण आमच्यात काही गैरसमज नव्हता.
हम्म.
त्यांचा मी फोन केला, त्यांनी मला एका शब्द म्हणले पळू.
आता तो मला पायरा नव्हता हा प्रश्न नवीन वाटेल प्रेक्षकांना.
हम्म. पायरा म्हणजे माझा, मी दुसऱ्याला फोन केलता, पण त्यांचा पायरा झालता आणि एक जणाला म्हणलो आपली गाडी पळू, ते म्हणले सांगतो, अजून सांगतात गाडी फायनलला पात्र आहे, अजून सांगतात मला ती,
हम्म. अच्छा. अं, म्हणजे अजूनही संपर्क झाला नाही.
अजून बी सांगतात आम्हाला ती.
बरं, कुठेतरी नियोजन चांगलं लागलं म्हणजे ते.
हो नाही, नियोजन गाडी ही पळी आतापर्यंत फायनलला कायम पात्रच आहे, त्याच्यामुळे ही गाडी काय घरची गाडी आहे, आम्ही कधीही पळू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. मामा तुम्ही अं, सध्या मैदानात जास्त आहे, म्हणजे आता ह्या महिना दोन महिन्यापासून मैदानात जास्त दिसताय, काय कारण?
नाही कारण मी आता काय दोन तीन दिवस दोन तीन मैदान चालू होते, टेम्पोचा टायर फुटला होता ना, मग त्या टायर घेऊन आलतो करून आत्ताच आलो.
हम्म, हम्म.
आणि नेमकी यांचाही फोन आलता, मामा एकदा तरी या, आणि आमचा योगा नशीब टायर फुटला म्हणून आलो आणि शेट आमची पहिल्यांदा.
हम्म. मग टायरला फुटायचं होतं आज.
हो.
बरं, काय सांगाल मा मामा वादळ वादळबद्दल? कारण बकासूर तर आता तुमच्याकडेच आहे आणि बकासूरबद्दल जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे, पण एक अं, अपराजित जोडी म्हटल्याच्या नंतर वादळ पण कुठेतरी त्याला साथ देतोय.
नाही नाही वादळ म्हणजे तुम्ही बघितलं आत्तापर्यंत आपल्या संग कोणा दुसऱ्या नंदी संग बी वादळ हा टॉपचाच बैल आहे.
हम्म, हम्म. कसं वाटतो पळ अं, एकंदरीत बघितला दोघांचं तर?
नाही गाडी म्हणजे चांगलीच पळते आत्तापर्यंत, पळत नाही खालून गाडी जे निघते ते वरपर्यंत गाडी हाय स्पीड लावते दोन्ही बैल पण.
हम्म, हम्म. मामा न- नियोजनाचा बादशाह म्हटलं जातं तुम्हाला आणि सध्या बघतोय आपण पडद्याच्या मागचा खास हिरो आज अं, मोहिल शेठ असेल किंवा वैभव मामा असेल अं, किंवा बाकीचे सगळे नियोजन करते जे मुलं असतील, हे अ, सगळे बाजूला आणि तुम्ही एकटे बाजूला आहे.
हो नाही, मी बाजू मी यांना काही सांगतच नाही पायरा.
हां हां.
आताही पायरा कोणाला माहीत नव्हता. मग मोहिलचं यांचं दररोज फोन असतात माझ्यापेक्षा मोहिलचं यांचं दररोज म्हणजे दररोज कॉन्टॅक्ट असतात एक ना एक.
हम्म, हम्म.
तर या मोहिलला बी हे बोलले नाही की मामाने मला फोन केला आणि पायरा आहे.
हम्म, हम्म.
जेव्हा जोट्यादार तेव्हा मोहिलला कळलं की आनंद शेटचा आता वादळ आहे.
आज सकाळी गट पळेपर्यंत बऱ्याच जणांना माहिती नव्हतं की बकासूर मैदानात आलेला आहे किंवा बकासूर पळणार आहे म्हणून.
नाही नव्हतं नाही बक्कासूर पाळणं हे सांगितलं होतं आपण का परवाच्या बाईटमध्ये पण चोवीसला पाळणं आहे बैल, फक्त पायरा नाव सांगितलं.
हां हां.
आता पायरा माझा नव्हताच झाला, मी थांबलो होतो फोनच्या आशा, पण फोन काय आला नाही.
हम्म,
मग आनंद शेटला एक फोन केला, तुमचा पायरा झाला का? ते म्हणले मामा झालेला आहे, पण मी सांगतो पुढं काहीतरी. मग त्यांनी मला दिलं लगेच, म्हणलं आम्ही चिठ्ठ्या टाकतो आम्ही.
हम्म.
चिठ्ठ्या टाकल्या मग त्यांच्याच नाव आपली चिठ्ठी पडली होती, पण त्यांच्याच नाव पावलं आपण.
मामा कसं नेमकं हँडल करता? कारण की सोशल मीडिया म्हटल्याच्या नंतर आज कुठल्याच बैलाचा पायरा हा लपलेला नसतो आणि तुम्ही शेवटपर्यंत पायरा लपून ठेवता, म्हणजे कसं शक्य होतंय?
नाही, लपून ठेवायचं काय नाही, काय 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 वेळेस पैरे फुटतात,
हम्म. हो ना, पैरे फुटतात.
पण आपला पायरा बी फुटाय काय असं कोण फुटणार नाही बा सुरू स्वतः सांगायला पाहिजे.
हम्म.
पण एक त्या पहिल्यापासून आपण पायरा कोणाला सांगत नाही.
हम्म, हम्म.
नाही सांगितलं आमचं काहीतरी उन्नीस बीस होतं सेमीफायनलमध्ये.
म्हणजे अं, इतका विश्वास येऊन जातो जवळच्या लोकांवरती की ते कोणाला म्हणजे कोणीच एकमेकाला पायरा सांगत नाही जवळपास.
नाही माहित तुम्हाला खरं सांगतो मी पायरा फक्त ज्या बैल नंदी आहे त्या मालकाला आणि मलाच पायरा माहीत असतो. आमच्या हे जवळचे वाचाचे मोहिल असेल ही ती मग दररोज गोट्या असतात, पण हे बी कधी मला आम्हाला विचारित नाही की मग पायरा सांगा.
हम्म, हम्म. हम्म.
आपण बी पायरा कधी सांगत नाही, ते बी बिचारी विचारित नाही.
हम्म, हम्म. हम्म.
कारण आता आलाय का त्यांना माहिती आहे आपण आतापर्यंत बारा हिंद केसरी बैल करणं काही जोक नाही कोणाचा, आपण ते करून दाखवलं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांना बी माहीत नाही झाले तर झाले, काही हार किंवा जीत सगळ्यांची होती. आणि प्रत्येकाला आपल्या बैलाला फक्त कोणता बैल असू दे, आपण तीन नंबरचा आणि चार बैल नंबर आखी टॉपचीच बैल मानतो आपण.
बरोबर. हम्म, हम्म.
जो बैल आपल्या गावात पण त्याने फक्त साथ द्यायची, ते गाडी आपली एक नंबर करून दाखवणार, फायनलला पात्र राहणार. आणि आपण फायनलच्या आशेने बैल देतो पुढं.
नक्कीच.
मामा, आनंददादांबद्दल काय सांगाल?
हम्म? तुम्हाला सांगितलं ते घरातले सांगेल तेवढं कमी आहे त्यांच्या बरोबर, कारण तो माणूस म्हणजे दिलदार मानाचा दिलदार माणूस.
आनंददादा. आणि जो तुम्ही आता बाळाला त्या नावा त्या दादाच्या नावानंच आज गाडी पडली.
नाही तेच मला माहित नव्हतं, ते त्यांनी आता माहित माझा मुलगा आहे तर मग नाव काय बाजू
प्रियांक आनंद तारेकर.
मामा, एक आवर्जून विचारावा वाटतो. अं, मग अशीच मी दादांची मुलाखत घेतली वादळची आणि त्यात अं, मुद्दामून प्रश्न विचारला त्यांना की वायदीचा विषय येतो, नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवणं गरजेचं आहे. आता वाईट तर सगळेच दाखवता, पण मग अं, बा आता पाच वेळेस गाडी पळाली तर वादळकडून खरंच पाच वेळेस पैसे घेतले का?
नाही आपला बकासूर नंदी आहे. आजपर्यंत यांच्याकडून मी कधी पैसे मागितलेच नाही.
हं.
बाकी सांगू घातले टॉपच्या बैला कोण सांगू घातले, एक तर गरीबाचा बैल असेल त्या कोण आपण घेतलं नाही, पण जे टॉपचा बैल असेल त्या कोण आपण घेतलं. आपण काय लाजायचो, आमचा बैल आम्ही खायला घालतो प्यायला घालतो.
नाही, मी मी मुद्दामून मी मुद्दामून मी अं, उकरून नाही काढला विषय, पण मुद्दामून विचारला कारण की वादळ पाच वेळेस पळाला आणि पाचही वेळेस गो- गाडी गुलालात राहील, म्हणजे आजचा धरून.
नाही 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 आपण त्यांच्यावर कधी घेतलं नाही. हो नाही, पाच वेळेस आपण त्यांच्यावर कधी रुपया बी घेतला नाही आणि इथून पुढे बी घेणार नाही.
हम्म, हम्म.
अं, काय सांगाल मामा?
कारण मला त्यांनी दो पहिलं नवीन नवीन तो फोन केला होता, काय असेल ते तुम्हाला पाठवतो, पण नाही. का तर कसं होतंय, माणसा सभा माणसाने ओळखा पाहिजे.
हम्म, हम्म.
आपण मस्त तुमच्या बाईटवर का सगळ्यांच्या बाईटवर लोक बोलतात, फक्त मोठ्या मनाने बोलतात, पण मनाने पुढच्या माणसाला बैल द्यायला पाहिजे हो.
बरोबर. बरोबर.
सगळ्यांचे नंदी पाहतात, तुमचा बैल दिला तुमच्या बैला मग त्या शेजारच्या नंदीचं बी नाव येणार.
हम्म, हम्म.
आणि तुमच्या बाईट मार्फत मी सांगतोय, तुम्ही पिसा आमच्या सीमित गाड्या आहेत त्यांच्या मुलाखती आहे, उलट आमच्या मुलाखती नाही.
नक्की.
पण पहिल्यांदा तुम्ही दादा आले तेव्हा तुम्हाला मुलाखत दिली, आणि कधी तुम्ही माझी मुलाखत घेतली नाही, कधी बैलाची मुलाखत घेतली नाही.
हम्म, हम्म. नक्कीच. अं, नक्कीच मामा, एक आगळा वेगळा विक्रम, पाच वेळेस सलग गाडी पळाली आणि पाचही वेळेस गुलालात राहिली. एक आगळा वेगळा अं, विक्रम बकासूर आणि वादळच्या नावावरती राहिला आणि भविष्यात देखील ही जोड पुन्हा एकदा प्रेक्षकांना म्हणजे वेळोवेळी बघायला भेटावं, अं, या शुभेच्छा. दादांकडे जाऊ. दादा, काय सांगाल, मामा सोबत आहे आणि तुमची इच्छा होती, मामा पहिल्यांदा आली मैदानात वादळ आणि बकासूर पळताना?
नक्कीच पहिल्यांदा झाले. अं, आम्ही पाच वेळा फायनलला राहिलेलो आहोत, पण अं, मामांची आमची कधी भेट अशी झाली नव्हती माहिती.
हम्म, हम्म.
अशी भेट होत होती, पण जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा आमची भेट होत नव्हती. पण आज योगायोगाला मामांना पण आग्रह केला की आपण कधीतरी एकदा भेटलो पाहिजे, गाडी जेव्हा आपली असेल तेव्हा, आणि आज योगायोग आला.
हम्म. काय सांगाल मामाविषयी? आता तुम्ही मोहिल शेटला तर अनुभवताय जवळ.
नाही मी माग नाही नाही मी मगाशीच सांगितले की दिलदार व्यक्तिमत्व. आणि तुम्ही मगाशी मला पण प्रश्न विचारलेला होता की पाच वेळेला तुम्ही बैल पालाला वायदी काय घेतली, एक रुपयाचा आमचा व्यवहाराचा काही झाला नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितले, पावत्या पण स्वतः त्यांनी टाकलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आमच्या दोघांच्या मध्ये घरातले संबंध सारखे आहेत. जेव्हा मी कॉल करतो तेव्हा ते मला होकार देणार, ते मला कॉल करतात तेव्हा आपण त्यांना होकार देणार.
हम्म, हम्म.
कारण रात्रीच एकमेकाला बैल देणार आहे आम्ही, म्हणजे कधी पण त्यांनी माझा मागावं, मी त्यांचा मागणार, पण आम्ही एकमेकाला बैल देणार, याच्या पुढे पण देणार.
मामांनी सुरुवातीलाच सांगितलं की बऱ्याच जणांच्या अं, डोक्यात होतं की बा तुमचं काही खटकलंय का म्हणून अं, पायऱ्या लागत नाही.
नाही काय आलं, आमच्या एक दोन वेळेला सेमीत गाड्या झालेल्या, ते कमेंट्स करण्यामुळं थोडंसं भेदभाव झाला. पण ज्यावेळी ज्यावेळी सेमी झाले ना त्यावेळी ह्या माणसांचं, मामांचा आणि आमचा कॉल किंवा मोहिलचा आणि माझा कॉल लगेच आलेत की आपलं काय असा विषय नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्हाला माहिती आहे. आणि जेव्हा ते पण समोरच्यांना सांगताना सांगतात हे आमची दोन्ही घरची बैल आहेत, त्यामुळे कोणाचं बाकी झालं तर ह्या दोन बैलांचा काय विषय कधीच नसणार. त्याच्यामुळं लोकांची एक म्हणजे ही होती की मनात संकट हे होती, संशय होता की काहीतरी यांचं होतं.
हम्म.
त्यामुळे आज सगळ्यांच्या मनातली जी काही होती ती पूर्ण झालेली.
नक्कीच. अं, आणि हे मैत्रीचं अतूट नातं तुमचं कायम टिकून राहावं, कारण की सोशल मीडिया वाद पेटवण्यावर जास्त भर देतो. आणि
नाही, वाद वाद पेटवण्यावर आहेच, पण आपल्यावर आपल्या मनावर आहे ना, आपण त्यांना किती प्रत्युत्तर द्यायचं किंवा नाही द्यायचं. आपण मनाने चांगले असेल तर जग जिंकता येते. तसं मामांचं पण, मामा मनाने चांगले आहेत म्हणून आज त्यांनी जग जिंकलंय, कारण आज महाराष्ट्र मामांचा फॅन आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळं आज त्यांचा स्वभाव आहे, मन साफ आहे म्हणून तर आज एवढं झालं ना. आज त्यांचं मन साफ नसतं तर या हे दिवस आज त्यांना बघायला नसते आले ना.
नक्कीच. म्हणजे जसं आज बकासूर आहे, शांत संयमी आणि वेळेप्रसंगी दाखवून द्यायचं, तसं मामांचं एक रूप अं, वेगळं बघायला मिळतं आपल्याला. अं, बाबा मामा नियोजनातून अं, ती गोष्ट साध्य करून देतात.
म्हणून तर महाराष्ट्राचं मास्टर माइंड नाव दिलेत ना त्यांना, उपाधी निश्चित नाही भेटली नाही का, महाराष्ट्राचे मास्टर माइंड आहेत मामा म्हणून.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. अं, धन्यवाद तुम्हाला मामा आणि दादा. अं, बकासूर आणि पुन्हा एकदा वादळ बघायला आवडेल. धन्यवाद.